वर कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे व आपल्या कार्यालयाची दिशाभूल करून फेरफार क्रमांक 663 गट नंबर 261 हा फेर चुकीच्या पद्धतीने घेण्यात आलेला आहे. सदर फेरफारसाठी खोटं लेटर पॅड वापरलेलं आहे एकनाथ सुभाष लोमटे यांनी, जे की संस्थांचे अध्यक्ष नाहीत, पण त्याला लेटर पॅड दिलं आहे की मी संस्थांचा अध्यक्ष आहे म्हणून. धर्मादाय आयुक्तानं संस्थांचा अध्यक्ष किंवा विश्वस्त कुणालाही नेमलेलं नाही. खुद्द एकनाथ लोमटेंनी पुन्हा तलाट्याकडे लिहून दिले की सदर सातबाऱ्यावर नाव चुकून लागले, माझं नाव वगळण्यात यावं, तरी तलाट्यानं नाव वगळलं नाही. पुन्हा मंडल अधिकाऱ्यांनी एक SDOला पत्र दिलं, डेप्टी कलेक्टरला, की सदर फेर रद्द करावा, ही चुकीने फेर आलेला आहे. धर्मादाय आयुक्तानं निकाल दिला आहे 12/10/2020चा निर्णय, तो चेंज रिपोर्ट आहे की ह्या संस्थांना अध्यक्ष नाही, विश्वस्त नाहीत, नेमणे आहेत, त्याची नोटीस. हे महाराजांना दिलेलं पत्र, माझा सातबारा नाव कमी करण्यात यावा. हे गिरदावर म्हणजे मंडळ अधिकाऱ्यांनी SDOला दिलेलं पत्र की सदर नाव चुकीनं ओढले, ते चुकीनं कमी करण्यात यावं. ही लातूर धर्मादाय आयुक्तानं काढलेलं पत्र की सदर देवस्थानला अध्यक्ष नाही, विश्वस्त कुणीच नाही, नेमणी आहेत. मग महाराजांना खोटं लेटर पॅड का छापलं? स्वतः स्वयंघोषित अध्यक्ष म्हणून कसा घेतो? त्याला कुणी अध्यक्षच नेमलेलं नाही, तो स्वयंघोषित अध्यक्ष कसा? लातूरजी श्री दत्त मंदिर संस्थान येथे विश्वस्त नेमण्याचे जाहीर प्रकटन केले आणि ते जाहीर प्रकटन मलकापूर ग्रामपंचायतला चिटकवलं आहे, मलकापूर दत्त मंदिराला चिटकवलं आहे आणि यांनी खोटं प्रोसिडिंग घेतलं. प्रोसिडिंग घ्यायचा अधिकार कधी येतो? ज्यावेळी धर्मादाय आयुक्त अध्यक्ष नेमतील, सदस्य नेमतील, तेव्हा त्यांना कुठलाही ठराव घेता येतो. आणि चुकीच्या आणि खोटं प्रोसिडिंग, बोगस प्रोसिडिंगच्या आधारे माझ्या प्रॉपर्टीवर त्यांनी त्यांचं नाव चढवलं आहे आणि ही सांगते की आम्ही वारसा हक्कानं नाव घेतलेलं नाही. मग फेरफारवर वारसा हक्क म्हणून कसा उल्लेख आला? ह्याच्यावर सातबाऱ्यावर वारसा हक्क म्हणून कसा उल्लेख आला? जर ही म्हणत असतील की आम्ही वारसा हक्काने घेतलेलं नाही, तर त्याच्यावर वारसा हक्काची आणि माझं नाव येत नाही जोपर्यंत सदर सातबाऱ्यावर फेर चुकीचा घेण्यात आलेला आहे, संस्थांचे ते अध्यक्ष नसताना देखील, आणि संस्थांवर प्रशासक नेमला पाहिजे शासकीय अधिकारी, तोपर्यंत माझं उपोषण आहे.
गुरु सुभाष महाराजांनी 1978 साली त्या ट्रस्टची स्थापना केली. त्या ट्रस्टमध्ये जे विश्वस्त होते ते दिवंगत झाले, एक्सपायर झाले. आणि एक्सपायर होण्यापूर्वीच काही सदस्य जिवंत असताना आम्ही न्यास कार्यालय धाराशिव या ठिकाणी 2011 साली आम्ही नवीन ट्रस्ट स्थापना करण्यासाठी मागणी केली आणि 11पासून ते प्रकरण उस्मानाबादला पॉझिटिव्ह प्रकरण हो हो झालं, आमच्यासारखा झालं. फक्त त्या ट्रस्टला मान्यता दिली आणि ट्रस्टला मान्यता दिल्यानंतर फक्त ट्रस्टी नेमायचे अधिकार हे न्यास कार्यालय लातूर या ठिकाणी न्यास कार्यालयाला आहेत, चॅरिटी कमिशनरला आहेत. ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि ते न्यायालयाच्या नियमाप्रमाणे होईल. आणि यासाठी सुद्धा जमिनीसाठी सुद्धा सुंदर लोमटे यांनी हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयात प्रकरण चालू आहे, न्यायालयात प्रकरण चालू असताना उपोषण करणं योग्य नाही, हा न्यायप्रविष्ट विषय आहे. आणि पहिला मुद्दा हा, आणि दुसरा मुद्दा की ट्रस्ट जे आहे ते पण विषय न्यायप्रविष्ट आहे, ते न्यायालय ठरवी. न्यायालय ठरवत असताना आपला हस्तक्षेप कुणाचाच करता येणार नाही. उपोषण करतात हे लोकशाही राज्यामध्ये कुणालाही अधिकार आहे उपोषण करण्याचा, नाही आमचं काही म्हणणं नाही, पण तो अधिकार न्यायालयाकडे आहे, तो विषय न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळं मला प्रशासनाला असं सांगायचं आहे की हे उपोषण आहे ते बेकायदेशीर आहे, कारण हा विषय न्यायप्रविष्ट असल्यामुळे.